मुंबई मेट्रो मार्गाखाली दोन खांबांच्या मध्ये असलेला राडारोडा तातडीने हटवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. मुंबई महानगर प्रादेशिक विकास महामंडळाची एकशे एकोणसाठावी बैठक बीकेसी येथील मुख्यालयात पार पडली. त्यावेळी शिंदे यांनी एमएमआरडीए आयुक्तांना हा राडारोडा तातडीने हटवण्याचे निर्देश दिले. मुंबईत सध्या ठिकठिकाणी मेट्रोची कामे प्रगतीपथावरती आहेत. मेट्रोच्या दोन खांबांच्या मध्ये असलेला राडारोडा, मशीन किंवा अनावश्यक वस्तू साठवून ठेवल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. अनेकदा हे सामान सुरक्षित राहावे यासाठी अनावश्यक बॅरिकेड्स लावण्यात जातात लावले जातात. हे बॅरिकेड्स इतर वाहनांसाठी वाहतुकीचा अडथळा ठरत असल्याने रस्ता रुंदी असूनही हे बॅरिकेड्स इतर वाहनांसाठी वाहतुकीचा अडथळा ठरत असून रस्ता रुंद असूनही प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याचे चित्र जागोजागी पाहायला मिळतंय. त्यामुळे या कामं झाल्यावरती हा राडारोडा तातडीने हटवावा, तिथे काम पूर्ण झालं आहे तिथे मशिनरी तातडीने हलवून तो रस्ता मोकळा करावा. तसेच अनावश्यक बॅरिकेड्स टाकून रस्ते अडवले जात असतात तर ते तात्काळ दूर करून मार्ग मोकळा करावा, असं शिंदे यांनी सांगितलं. तसंच हे काम नीट होते की नाही ते पाहण्यासाठी एमएमआरडीएच्या वतीने एका नोडल ऑफिसरची नेमणूक करावी आणि या कामात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आणि कंत्राटदारावरती कारवाई केली जाईल अशी सक्त ताकीद द्यावी, असंही त्यांनी सांगितलं.